यावेळची ब्रेकिंग न्यूज महाडमधून येत आहे. मुंबई गोवा हायवे मुंबई गोवा हायवेवरती महाड येथे हायवेला नदीचे स्वरूप. यावेळची ब्रेकिंग न्यूज. नागरिकांना सतर्कतेचा इशारा, आवश्यकता असेल तरच बाहेर जा. सावित्री नदीने ओलांडली धोक्याची पातळी. महाडमध्ये पूर सदृश्य परिस्थिती. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.